आसुर्ले पोर्ले येथील दालमिया कारखान्याचा HR manager Gudale याची हकालपट्टी करा अशी मागणी आता समस्त गावकऱ्यांनी कारखाना प्रशासनाकडे केली आहे. प्रजासत्ताक दिनी गुडाळे याने गावकऱ्यांनी गावकऱ्यांच्या नेत्यांना शंड असे संबोधलं होतं. तसेच लाजा वाटल्या पाहिजेत, कारखान्याच्या जीवावर जगताय अशी अरेरावीची भाषा देखील केली होती.
आणि हे विचारत नाहीत आमचे हे शंड 150 लोक. आणि ज्याच्या पुढं इथं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे आई वडील, अरे लाजा वाटल्याच पाहिजे तुम्हाला, अरे लाजा वाटल्याच पाहिजे तुम्हाला. इथं खाताय, कारखान्याचं खाताय आणि कुणाला फायदे झाले नाहीत कारखान्याकडून.
त्याचबरोबर कारखाना बंद करण्याची धमकीही गावकऱ्यांना दिली होती.
जमत नसेल तर बघा काय विचार करा, बंद करून जाऊ.
असल्या मुजोर अधिकाऱ्याला कारखान्याने अजिबात थारा देऊ नये, याची तत्काळ हकालपट्टी करावी, यासाठी ग्रामस्थांनी आज दालमिया कारखाना प्रशासनाकडे निवेदन देऊन मागणी केली आहे.
26 जानेवारी दिवशी आपले कारखान्याचे HR Suhas Gudale साहेब यांनी जे वक्तव्य केले गावातील पुढाऱ्यांना आणि कामगारांना आणि लोकांना सगळ्या शंड म्हणलेले आहेत, अतिशय निंदनीय गोष्ट आहे. एवढ्या मोठ्या रिस्पॉन्सिबल व्यक्तीनं असं बोलणं आणि HR human resource याचा अर्थ आहे लोकांना मिळून एकजूट असते किंवा एक मॅनेजमेंट, कारखाना आणि कामगार यांचा एक दुवा असतोय, याचं मिनिंग तसा होतोय. तो बाजूलाच ठेवून तुम्हाला लाजा आहेत का नाहीत, शंड आहात तुम्ही, तुम्ही उठून बसा मीडियाच्या समोर, म्हणजे कामगारांना समोर करून हे पोळी भाजून घेतात, हे अतिशय चुकीचं आहे. याबद्दल आम्ही त्यांना निवेदन दिलं आहे.
दरम्यान लाईव्ह मराठीने नुकताच तो वादग्रस्त व्हिडिओ प्रसिद्ध केला होता.
कोण पण येतं सोम्या गोम्या उठतोय आणि काहीतरी बोलतोय, त्याला अकला नाहीत. आणि ज्याच्या पुढं इथं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे आई वडील, अरे लाजा वाटल्याच पाहिजे तुम्हाला. इथं खाताय, कारखान्याचं खाताय.
याच पार्श्वभूमीवर लाईव्ह मराठीकडे समाजातील विविध वर्गातून गुडाळे याच्याविषयी तीव्र नाराजी व्यक्त झाली होती.
कुठल्याही पुढाऱ्याच्या गावातल्या, कारण हे गावातले पुढारी शंड आहेत, जे इथं पुढे येऊन काय बोलत नाहीत, जे बोलतात त्यांना कोण थांबवत नाहीत. आणि तुम्ही गाववाले सुद्धा.